Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never miss update from Dhule Express.
राष्ट्रीय शाश्वत शेती अभियानांतर्गत स्थापित vision agriculture development cooperative society Dhule अंतर्गत अद्ययावत स्थायी माती व पाणी परीक्षण प्रयोगशाळेचे उद्घाटन पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अध्यक्ष म्हणून संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महापौर चंद्रकांत सोनार, कृषी विभाग नाशिक अधिकारी रमेश बताने, जिल्हाप्रमुख शिवसेना हिलाल अण्णा माडी, धुळे कृषी अधिकारी विवेक सोनवणे, आत्मा प्रकल्प उपसंचालक SD Malpure, उपविभागीय कृषी अभियंता भालचंद्र बैसाने, तालुका कृषी अधिकारी विलास सोनवणे, जिल्हा मृद सर्वेक्षण अधिकारी CB Patil, तालुका अधिकारी साखी चेतन पाटील, तालुका शिंदखेडा बोरसे, तालुका कृषी शिरपूर उज्ज्वल सिंग गिरासे तसेच सर्व कृषी विभागातील अधिकारी कर्मचारी वृंद या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन व्हिजन लॅबोरेटरी धुळे, कृषी उत्पन्न बाजार समिती पारोडा रोड धुळे यांनी केले. सदर या व्हिजन लॅबोरेटरी उद्घाटन करण्यात आले. या लॅबोरेटरीतर्फे शेतकरी वर्गास आवाहन करण्यात आले असून शेतकऱ्यांनी आपल्या माती परीक्षणासाठी व्हिजन लॅबोरेटरीज येथे एकदा अवश्य भेट द्यावी असे आवाहन देखील यावेळेस प्रशांत वाणी यांनी केले आहे. जेणेकरून शेतकरी वर्गास कोणत्याही प्रकारचे पीक कसे घ्यावे, पिकाची निगा कशी राखावी व कोणत्या वेळेत कोणते पीक घ्यावे याचे मार्गदर्शनही यावेळेस करण्यात येईल असे सांगण्यात आले.
लॅबचं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. या शुभ कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब, या धुळे शहराचे प्रथम नागरिक माननीय चंद्रकांतजी सोनार, माननीय बाबाजी, सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, मला वाटतं की आपल्या धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याच्यासाठी माती परीक्षण आणि पाणी परीक्षण यापूर्वी आपल्याला नाशिक, जळगाव या ठिकाणी शेतकऱ्यांना जावं लागायचं आणि ती सुविधा आज आपल्याला व्हिजन ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट कोऑपरेटिव्ह सोसायटीने धुळे शहरामध्ये उपलब्ध करून दिली. मी त्यांचा आभार व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
शेतकऱ्याच्या मातीमध्ये कोणते घटक आहेत, त्या पाण्यामध्ये कोणते घटक आहेत, कोणतं पीक घेत असताना कोणत्या घटकांची त्या ठिकाणी आवश्यकता आहे किंवा कोणतं रासायनिक खाद्य दिलं पाहिजे, कोणत्या फवारणी केल्या पाहिजे, किती प्रमाणात पाणी दिलं गेलं पाहिजे, या पद्धतीचं शास्त्रोक्त नियोजन या लॅबच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. आणि निश्चितपणे आपण पाहतो की आज आपल्या धुळे जिल्ह्याच्या काही तालुक्याच्या पासून तर महाराष्ट्रामध्ये जी काही टंचाई दुष्काळी परिस्थिती आहे, आपण पाहतो की गेल्या अनेक वर्षांच्या पासून दुर्दैवाने शेतकरी आत्महत्येच्या सारख्या टोकाच्या भूमिका घेतो आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या लॅबच्या माध्यमातून त्यांना एक खारीचा वाटा का होईना एक दिलासा आणि मार्गदर्शन निश्चितपणे त्या माध्यमातून मिळेल. शासकीय अधिकाऱ्यांना मी विनंती करतो, सूचित करतो की शासनाच्या योजनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा, कारण आपण प्रोव्हिजन केलेली सरकारच्या माध्यमातून, तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा उतार्यावरच आपल्याला त्या जमिनीमध्ये सॉईलचे काय कंटेंट्स आहेत, त्या पाण्याचे काय कंटेंट्स आहेत, मला वाटतं की याचा रेकॉर्ड जर आपण तयार केला तर निश्चितपणे तो एक मार्गदर्शन आणि कायमस्वरूपी भविष्याच्या दृष्टिकोनातून ते उपयुक्त होईल. मी आपल्याला शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास राज्यमंत्री आदरणीय नामदार दादा भुसे यांच्या हस्ते झालेले आहे आणि प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांची उपस्थिती आहे ते धुळे शहराचे प्रथम नागरिक आणि महापौर आदरणीय बापूसाहेबजी चंद्रकांतजी सोनार, त्याचप्रमाणे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय अण्णासाहेब हिलाल माळी, माननीय विवेकजी सोनवणे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी धुळे, माननीय SD Malpure, Bhalchandra Baisane, Deepakji Chaudhari, Prashantji Wani, Dhananjay Baviskar, Milind Wagh, Nikhil Dusane, Tushar Nerkar, Vishal Patil आणि समोर जमलेले सगळे हितचिंतक आप्तेष्ट. आज अनेक वर्षांपासून शेतकरी राजा हा निसर्गावर अवलंबून असतो आणि त्याच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात आणि म्हणून शाश्वत शेती हा प्रयोग आपल्याला राबवावाच लागणार आहे. 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट व्हावं असा संकल्प माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी हाती घेतलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून सॉईल टेस्टिंग हा प्रकार पुढे आलेला आहे. म्हणजे आपल्या जमिनीत कोणतं पीक घेता येईल, किती घेता येईल, पाण्याचे निरीक्षण, या सगळ्या गोष्टींचा वापर करून अद्ययावत सायंटिफिक शेती कशी करता येईल आणि त्याच्या माध्यमातून उत्पन्न दुप्पट कसं करता येईल हा जो प्रयत्न सरकारचा आहे. आणि प्रशांत वाणी सारखे तरुण पुढे येऊन अशा पद्धतीची लॅब उघडून धुळे जिल्हा आणि नंदुरबार जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांसाठी एक मोठं दालन उघडं करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. याच्याबरोबर शेतकऱ्यांचं प्रबोधन व्हावं याच्यासाठी तुम्ही दोन्ही जिल्ह्यांमध्ये शिबिरं घ्या आणि त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत संदेश हा जाणं आवश्यक आहे की माती परीक्षण आणि पाणी परीक्षण का महत्त्वाचं आहे. जे कृषी खातं आहे त्याच्याबरोबर तुम्ही हा उपक्रम राबवू शकता. तुम्हाला पुनश्च शुभेच्छा. मला इथं बोलवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा ऋणी.
कोऑपरेटिव्ह सोसायटी धुळे या माध्यमातून माननीय पालकमंत्री व माननीय पालकमंत्री Dadasaheb Bhuse,
हां,
vision soil testing laboratories cooperative society ही संस्था गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांसाठी काम करते आहे, शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी. व त्या माध्यमातून आम्ही माननीय नामदार दादासाहेब भुसे व माननीय भामरे साहेब, सुभाषजी भामरे साहेब, केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं होतं की धुळे व नंदुरबार या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना नमुने तपासण्यासाठी नाशिक किंवा जळगाव जावं लागतं व ती सुविधा आपल्याला धुळ्यासाठी उपलब्ध करून द्यावी व त्यांनी ते मनावर घेऊन गेल्या एक वर्षापासून पाठपुरावा करून आज ती मान्यता आम्हाला मिळवून दिली व त्याचं उद्घाटन आज त्यांच्या हातून करण्यात आले. याचा शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी शेतकऱ्यांना आग्रहाची विनंती करतो.
इथला पत्ता द्या.
व्हिजन सॉइल टेस्टिंग लॅबोरेटरीज 16/1, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर, पारोळा रोड, धुळे.
ओके.
शेतकऱ्यांच्या मातीत जे 12 कंटेन्स असतात त्याचं पूर्णपणे आम्ही चेकिंग करून शेतकऱ्याने पुढील वर्षात कुठलं पीक घेतलं पाहिजे आणि त्यांनी कुठलं खत दिलं पाहिजे आपल्या जमिनीत पिकासाठी याची पूर्ण तपशीलवार माहिती आम्ही त्यांना देतो.